नमस्कार. नवदीप मांद्रे आणि श्री ओंकार थिएटर्स पेडणे यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता श्रीदेवी भूमिका देवालय सावंतवाडा मांद्रे येथे अखिल गोवा मर्यादित भव्य दांडिया स्पर्धेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक रोख रक्कम रुपये 25,000 व स्मृतिचिन्ह, त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक 20,000 अधिक स्मृतिचिन्ह, तृतीय पारितोषिक 15,000 रुपये अधिक स्मृतिचिन्ह, चौथं पारितोषिक 11,000 रुपये अधिक स्मृतिचिन्ह आणि पाचवं पारितोषिक 9,000 रुपये अधिक स्मृतिचिन्ह. त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ पारितोषिकामध्ये प्रथम पारितोषिक 7,000 अधिक स्मृतिचिन्ह, द्वितीय 6,000 अधिक स्मृतिचिन्ह, तृतीय 5,000 अधिक स्मृतिचिन्ह आणि चौथं उत्तेजनार्थ 4,000 अधिक स्मृतिचिन्ह. अखिल गोवा मर्यादित ही भव्य दांडिया स्पर्धा प्रथमतः मांद्रे गावामध्ये आम्ही आयोजित केलेली आहे. नवदीप मांद्रे आणि श्री ओंकार थिएटर्स पेडणे यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा होत आहे. सर्व तमाम गोमंतकातील जे दांडिया ग्रुप आहेत त्यांना सर्वांना मी आवाहन करू इच्छितो की आपण आपली नाव नोंदणी बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर 2025 च्या अगोदर श्री ओंकार थिएटर्स पेडणे या संस्थेचे सचिव श्री पराग पारसेकर आणि नवदीप मांद्रे या संस्थेचे कार्यक्रम प्रमुख सुशांत सावंत यांच्याकडे आपण नाव नोंदणी करावी. ही स्पर्धा एक आगळी वेगळी स्पर्धा करण्याचा आमचा संकल्प आहे. सर्व सहभागी संघांना विनंती आहे की आपण या स्पर्धेमध्ये आपला सहभाग दर्शवावा आणि तमाम गोमंतकीयांना आजच्या या प्रसार माध्यमातून मी आपणास विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आयोजकांना सहकार्य करावं अशी आपणास मी विनंती करतो. पुन्हा.